नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आणि आता पाहू शकताय उन्हाळी कामे आणि उन्हाळा आले आहे, त्यामुळे मी आता करत आहे मसाला. तर त्यासाठी मी लसूण घेतलेला आहे एवढा, त्याच्यानंतर हे सफेद तीळ आहेत, मोहरी आहे आणि हे धने आहेत. आणि हा मी करत आहे कांदा लसूण मसाला. तर हा जास्त दिवस नाही टिकत, पण थोडे दिवस ठीक आहे. आणि खूप कांदा लसूण मसाला महाग आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला. आणि कांदे होते, त्याच्यामुळे मी एक टबभर जवळजवळ कांदे होते ते कापून असे बारीक हे करून घेतलेले आहेत, वाळवून घेतलेले आहेत. तर ही सगळे जेवढे जिन्नस होते तेवढे मी आणलेले आहे. जिरी आहे, मोठी दालचिनी आहे, मिरी आहे, हे सगळं आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि आता माझी तयारी ही झालेली आहे. तर मी मसाला भाजायला घेतलेला आहे. तर हे सगळे मी वेगवेगळेच भाजणार आहे, एकत्र काही भाजणार नाही आहे. तमालपत्र आमच्याच घरा घराजवळ झाड आहे, मी त्याचे आणलेले आहेत. आणि इथे घेतलेले आहेत ह्या डिशमध्ये मेथ्या. तर मेथ्या पण आपण थोड्याशा अशा घालणार आहे. तर जेवढं काही माझ्याकडे अवेलेबल होतं आणि मला जेवढं काही भेटलं मी तेवढं सगळं सर्व आणलेलं आहे. आणि आता ही भाजायची तयारी चालू आहे. तर आता मी मसाला सगळे हे मसाले भाजून घेणार आहेत. तर आणि पुढेही पाहू शकताय मसाले भाजून त्यानंतर भाजायची तयारी चालू आहे. तर मी सेपरेट हे सगळे जिन्नस आहे ते वीस ग्रॅम घेतलेले आहेत सगळे. आणि त्याचा जवळजवळ माझा दोन किलो मसाला झालेला आहे. मिरची वापरलेली आहे मी एक एक किलोच्या आसपास मिरची आहे. त्याच्यामध्ये मी बेडगी मिरची ॲड केलेली आहे थोडीशी अशी कलरसाठी, आणि बाकीची लवंगी मिरची आहे. आणि संकेश्वरी मिरची पण ॲड करतात, पण ती काही मी केली नाही. आणि हा कांदा एवढा होता, वाळ पूर्णपणे मी तो कापून उन्हात वाळवून तो भाजून घेतलेला आहे. एवढा असा प्रमाणात तो क्वांटिटीमध्ये कांदा आहे. तर आणि खोबरंही घेतलेलं आहे. तर खोबरं पण मी जेवढं इतकं घेतलेलं आहे, खोबरंही मी भाजून वगैरे आणलेलं आहे. या मिर बेडग्या मिरच्या वगैरे सर्व हे करून घेतलेले आहेत. आणि पाहू शकता ते भाजायचं काम चालू आहे. तर बेडगी मिरची थोडी पाहिजेच, बेडगी मिरचीने कलर छान येतो. आणि हे फटाफट फटाफट मला ते चुलीवरच भाजायचं होतं बाहेर, पण खूप ऊन असल्यामुळं बाहेर काही ते भाजलं नाही मी. आणि आता मी गॅसवरच भाजलेला आहे. मल्हार गेला होता स्कूलमध्ये, मी पटापट भाजून घेतलं, कारण त्याचा खूप घरामध्ये ठसका येतो आणि ठसक्यामुळं पूर्ण हे होतं. त्याच्यामुळे मी हे तो स्कूलमध्ये जा जाताना भाजून घेतला. आणि तर आणि मी चक्कीमध्ये दळायला आणलेलं आहे. तर ही चक्की आहे बघा, हे डंकन नाही आहे. डंकनमध्ये हा काय मसाला इतका बारीक होत नाही, ह्याच्यामध्ये फटकन बारीक होऊन जातो. तर हा तुम्हाला सांगते दहाच मिनटात असा माझा मसाला तयार झालेला आहे. आणि बाकीचं मी तुम्हाला नंतर.